काय व्हायचं, संप्रदायाचं महत्त्व पटवून देताना महाराज अनेक वेळा सांगायचं, श्री गुरु प्रसन्न होये शिष्य विद्या ही किरल आहे, परी ते फळे संप्रदाय उपासल्या. ती ज्ञानेश्वरीतली ओवी आहे. काय महाराज म्हणाले की श्री गुरु प्रसन्न होये, श्री गुरु प्रसन्न होतो आणि शिष्याला विद्या पण ज्ञान पण प्राप्त होत. श्री गुरु प्रसन्न होय शिष्य विद्या ही किरलाय, खरोखर त्याला विद्या पण प्राप्त होते, पण परी ते फळे संप्रदाय उपासल्या. पण त्याचं खरं फळ जे आहे ना, त्या फळाची जर अनुभूती घ्यायची असेल, लक्षात घ्या, ज्ञान झालेलं आहे, ज्ञान झालेलं आहे, पण ज्ञानाचं जे फळ जे आहे, जी अनुभूती घ्यायची आहे, ती कधी घेता येते? जेव्हा आपण संप्रदायाच्या कार्यक्रमाप्रमाणे वाटचाल करतो तेव्हा. आणि त्यांनी एक असंच म्हटलंय बघा, आता ते एक एक त्यावेळेला म्हणतात की नहुष राजा स्वर्गाधिपती झाला, झाला नहुष स्वर्गाधिपती झाला ना, हां, परी राहाटी भांबावला, कळलं की नाही, आणि तो भुजंगत्व पावला. आता आणि मग काय झालं, सर्प झाला तो. म्हणजे जेव्हा इंद्र परागंदा झाला होता ब्रह्महत्येमुळे, आता इंद्र परागंदा झालेला आहे ब्रह्महत्येमुळे, मग त्यावेळेला कुणीतरी स्वर्गाचा राजा तो व्हायला पाहिजे, मग कुणाला राजा करायचं? मग शेवटी नहुषाला राजा केलं. आणि नहुष म्हणजे आपल्याला माहिती आहे शिवशंकराचा जावई, हां. आणि मग नहुष राजा झाल्यानंतर पण त्यांनी काय झालं, त्याचं लक्ष गेलं इंद्राणीकडे, शचीकडे. आणि मग त्यांनी काय सांगितलं की मग आता काय करायचं, मग शची मातेने काय केलं, बृहस्पतीचा सल्ला घेतला. मग बृहस्पतीने सांगितलं की तू असं कर, त्याला सांग की तुम्ही पालखीत बसून या, आणि कुणाच्या पालखीत बसून या, सप्तर्षीला ते व्हायला सांगितली. आणि मग ठीक आहे, आता राजा झाल्यानंतर मग सप्तर्षींनी पण मग राजाची आज्ञा पाळायला पाहिजे, म्हणून मग सप्तर्षींनी ती पालखी घेतली खांद्यावर आणि चाललेत, कळलं ना. आणि त्यामध्ये मग कसं झालं, प्रकार असा झाला, कळलं की नाही, आपले एक एक ऋषी जे होते ना उंचीने कमी असलेले, कारण अगस्ती ऋषी, तर ते त्यांची उंची कमी होती, त्यामुळे मग पालखी वर खाली वर खाली अशी व्हायची आणि वर खाली व्हायची. आणि मग काय, हा नहुष चिडला आणि तो सर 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 असं म्हणाला मध्येच चिडून. मग त्यावेळेला अगस्तीने शाप दिला की तो आता म्हणालास ना सर सर, तू सर्प होशील मृत्यूलोकामध्ये. आणि मग तो नहुष म्हणून तो सर्प झालेला आहे. ती कथा आपण पाहिली होती, कळला की नाही. नहुषांनी म्हणजे जेव्हा नहुषांनी भीमरायाला पकडलं होतं आणि तेव्हा मग युधिष्ठिराने त्याच्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि त्यावेळेला ह्या नहुषाचा उद्धार झालेला आहे. पण इथं काय आपण महत्त्वाचं काय पाहतोय, की संप्रदायाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. आणि मग संप्रदाय काय? आता एक तर कसं असतं बघा, संप्रदायाचं आपण महत्त्व जाणून घेतलंय. संप्रदाय कसा असायला पाहिजे? तो एक वेदबोधित असायला पाहिजे, वेदांनी त्याचं हे केलेलं असलं पाहिजे, म्हणजे अनुशासन केलेलं असलं पाहिजे. दुसरं, त्याचा लाभ पण असायला पाहिजे. म्हणजे संप्रदायाच्या माध्यमातून आपण वाटचाल केल्यानंतर आपल्याला लाभ काय प्राप्त होईल, म्हणजे ज्ञान प्राप्त होईल, ज्ञान फळ प्राप्त होईल, ते पण असायला पाहिजे. आणि हा संप्रदाय श्रेष्ठाने आणि ज्येष्ठांनी त्याला अनुमोदन दिलेलं असलं पाहिजे. म्हणजे जसं शिवशंकरांनी म्हटलंय ना, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, तसं श्रेष्ठांनी आणि ज्येष्ठांनी त्याला अनुमोदन दिलेलं असलं पाहिजे. आणि दुसरं, त्याची परंपरा असावी. कळलं की नाही? म्हणजे आपण म्हणतो की नाही, आपली परंपरा काय, आमची Kadsiddheshwar महाराजांची जी परंपरा आहे, आदिनाथ शिवशंकरापासून जी परंपरा आहे, म्हणजे शिवशंकर हे पहिले, आणि शिवशंकरांनी जो ज्ञानाचा प्रबोधन केलं ते नवनाथामध्ये आलं, आणि मग या सगळ्या नवनाथांमधून हेच रेवणनाथांपर्यंत आलं. आणि रेवणनाथ हे आमच्या संप्रदायाचे पहिले गुरु काडसिद्धेश्वर, पहिले काडसिद्धेश्वर हे रेवणनाथ. आणि मग रेवणनाथांपासून, म्हणजे मी म्हटलेलं आहे शके 1040चा तो काळ होता, परंपरेने माझे जे गुरु Kadsiddheshwar Maharaj जे ह्या मठाचे 26वे अधिपती आहेत, ते कसे झाली, परंपरा झाली. म्हणजे Kadsiddheshwar Maharaj हे 26वे अधिपती, आणि त्यांनी माझ्यासारखी अनेक पोपटं तयार केली आणि ती पोपटं आता कार्य करतायत. कळलं की नाही? म्हणजे संप्रदाय हा असा असायला पाहिजे. आणि या संप्रदायाच्या माध्यमातून जेव्हा आपण वाटचाल करतो तेव्हा आपला ज्ञानदृष्टीचा निश्चय पक्का होतो. पहा आता आपल्या संप्रदायामध्ये सकाळी उठल्यापासून काकड आरती, नंतर दुपारी दासबोधाचं वाचन, संध्याकाळी शेजारत्या, कळलं की नाही, शेजारत्या, पाळण्या वगैरे वगैरे अनेक अभंग जे आहेत. आणि त्यामध्ये विशेषतः तुकाराम महाराजांचे जे 12 अभंग आहेत, ज्याला पांडुरंगाचं वरदान आहे, ते पण अभंग आपण नेहमी म्हणत असतो. म्हणजे ही संप्रदाय परंपरा झाली. आणि ही संप्रदाय परंपरा निर्माण झाल्यामुळे कसं होतं, आपण नवशासारखे भांबावून जात नाही की कितीही सौख्य साहेब प्राप्त झालं तरी आपला विवेक जागा असतो. आणि अहंता आणि ममकार, आपण म्हणतो ना, अहंकार आणि ममकार हे सुटायलाच पाहिजे आणि आपला निश्चय व्हायला पाहिजे मी आत्मा आहे. आता आपल्याला अहंकार कशाबद्दल असतं? बॉडी आणि माइंड ह्याच्याबद्दल आपल्याला अहंकार असतो. आणि ममकार कशाबद्दल असतं? पजेशन, प्रोफेशन, परिवार ह्याच्याबद्दल असतं ममकार. पण सुदैवाने कसं होतं, जेव्हा आपण संप्रदायाच्या परंपरेप्रमाणे वाटचाल जेव्हा करतो ना, तेव्हा आपला ज्ञानदृष्टीचा निश्चय पक्का होतं आणि त्याप्रमाणे आपलं आचरण होतं. आणि मग आपण कुठेही अशा कुठल्याही मोहाला बळी पडत नाही.
आणि आपण शुद्ध ज्ञानदृष्टीने वाट वागतो. म्हणजे जसं आपल्याला महाराजांनी सांगितलं, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, हा आपला दृढ निश्चय राहतो आणि त्या निश्चयानेच आपण वाटचाल करतो. आणि म्हणूनही ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलंय, कळलं की नाही? महाराज नेहमी सांगायचे बघा, श्री गुरु प्रसन्न होये. कधी प्रसन्न होतं? तुम्ही जेव्हा श्रीगुरूने सांगितल्याप्रमाणे आचरण करता. श्री गुरु प्रसन्न होय शिष्य विद्याही किरल आहे, त्याला विद्याही प्राप्त होते. कळलं की नाही? ज्ञान प्राप्त होतं. परी ते फळे संप्रदाय उपासल्या, पण त्याचं फळ जे आहे ना, म्हणजे अनुभूती जी घ्यायची आहे हे संप्रदायाच्या माध्यमातून. म्हणजे ह्याच्यासाठी आपण निधिध्यासनाला प्राधान्य देतो बघा. श्रवण, मनन आणि निधिध्यासन. आणि निधिध्यासनामध्ये काय होतं बघा, आपल्या मनामध्ये जितक्या दुर्वासना आहेत सगळ्या काढून टाका, सगळ्या काढून टाका. जसं समर्थांनी म्हटलंय की नाही, कळलं की नाही? म्हणजे समर्थ रामदासांनी म्हटलंय बघा की कसं होतं, ती शुद्ध शुद्ध सगळ्या ह्या काढून टाका, मनातल्या सगळ्या दुर्वासना काढून टाका. आणि दुर्वासना काढून टाका म्हणजे वासनाक्षय झालाच पाहिजे. आणि वासनाक्षय झाल्यानंतर, आणि हे वासना म्हणजे काय माहिती आहे ना, हे अमृत कलश आहे की नाही, अमृत कलश, त्याच्यावर बसलेला तीन फडांचा नाग म्हणजे वासना. सत्व रजतम हे तीन गुण आहेत आणि हा नाग बसलेला आहे. कळलं की नाही? म्हणजे ह्या वासनारूपी नागाला दूर केल्याशिवाय त्याची अनुभूती आपल्याला घेता येत नाही. आणि म्हणून आपल्या संप्रदायाच्या माध्यमाप्रमाणे आपल्याला आपल्या श्री सद्गुरू माऊलीने जे काय सांगितलंय त्याप्रमाणे आपण वाटचाल करायची आणि आनंदाचे डोही आनंद तरंग ही अनुभूती घ्यायची. जय Kadsiddha, जय Kadsiddha, जय.